नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी हुकमतमुलाणी. मी तुम्हाला सतत वेगवेगळे विषय दाखवतोय, जिल्ह्यातील राजकीय घडामोडी दाखवतोय. आता सध्या उस्मानाबाद लोकसभेची निवडणूक सुरू झालेली आहे. वेळोवेळी अपडेट पाहण्यासाठी तुम्ही आमचा आत्ता चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला जिल्ह्यामध्ये राजकारणाबाबत काय वेगळे अपडेट असतील तर आम्ही तुम्हाला दाखवणार आहे, ते तुम्हाला बघायला मिळतील. मी आता तामलवाडी या ठिकाणी आहे आणि महायुतीच्या उमेदवार अर्चनाताई पाटील आता इथं त्यांचं आगमन होणार आहे. इकडे बघा, ह्या गाड्याची खूप इथं गर्दी झालेली आहे. इकडे दाखवा कॅमेरा, इथं फुल गर्दी झालेली आहे, खच्च भरलेला आहे हा सगळा जो रोड आहे. इकडे ह्या बाजूनं पण दाखवा, इकडे पण रस्त्याच्या डाव्या बाजूला हे जे मोठा रोड आहे, इथं तामलवाडी या ठिकाणी टोलनाका आहे आणि टोलनाका परिसरामध्ये इथं आता अर्चनाताई पाटील येणार आहेत. थोड्याच वेळामध्ये त्यांचं आगमन होणार आहे. जिल्ह्यातील कार्यकर्ते जे आहेत ते इथं त्यांचं स्वागत करण्यासाठी इथं आता आलेले आहेत. जिल्ह्यातून काही कार्यकर्ते आहेत, काही नागरिक आहेत, आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया. नेमकं अर्चनाताई पाटील यांचं स्वागत होणार आहे आता. शेतकरी पण आलेले आहेत काही. काय नाव काय मामा तुमचं?
माझं नाव पांडुरंग दगडू कानाडे, हासेगाव शिराढोण, कळंब तालुका.
कुठून आला तुम्ही? होय, कळंब तालुका, कळंबून इकडे आला तुम्ही.
हो,
कशासाठी आला इथं? काय
हे ताईच्या स्वागताला आलो आम्ही.
बरं, काय वाटतं बरं आता उमेदवारी त्यांना महायुतीकडून उमेदवारी भेटलेली?
उमेदवारी मिळाली तर निश्चित निवडून येते ना, असं शंभर टक्के.
बरं, होय मामा, काय कसं आहे काय आता स्वागत होणार आहे तिथं?
हां हां, स्वागत होणार, निवडून येतात ते.
बरं, काय नाव आहे तुमचं?
पांडुरंग आंबलगिरी.
कशी खात्री वाटते एवढी तुम्हाला?
खात्री मला कामं केले त्यांच्या मालकाने त्यांनी आमच्या गावात.
काय केलंय?
हां, दवाखान्याचे हे ते. हां, राम राम.
अच्छा, बरं, मग काय म्हणले मामा, कुठं चालले?
आहे इथं आहे.
कुठून आला? इकडे या ना.
आम्ही मुंबई इकडे इकडे काही माणूस
हां, कुठं कुठं चालले बोला, काय काय इथं कार्यक्रम काय आता काय?
अर्चनाताईचा सत्कार, उमेदवार भेटली म्हणून.
बरं, कुठून आले तुम्ही?
नायगाव.
किती लोक आहेत सोबत तुमच्या?
वीस एक लोक आहेत की.
हां, होय,
वीस एक.
वीस पंचवीस लोक आहेत, पंचवीस लोक आहेत.
बरं, काय वाटतं बरं आता इथं स्वागत होणार आहे त्यांचं?
हां,
लोक आले, शेतकऱ्याचा पण इथं समावेश आहे.
नाही नाही, त्यांचं आता उमेदवारीमुळं सारे लोकांना आनंद झालेला आहे.
काय होईल पुढं?
पुढं काय नाही, हेच निवडून येतील असं वाटतं.
होय, काय वाटतंय अर्चना त्यांचं स्वागत होणार?
महायुतीचा विजय होणार हे नक्की आहे.
बरं,
महायुतीचा विजय होणार.
काय करणार त्याचं?
नरेंद्र मोदींचा जो विकास आहे महाराष्ट्र देशाला, त्या दृष्टिकोनातून.
बरं, बघूया इकडं, बघूया इकडं कार्यकर्ते पण आले.
ते लय दांडगं त्यांचं.
काय सांगाल मामा, कुठून आला तुम्ही?
मी येडशी
कशाला आला इथं?
ही कार्यक्रमाला आलोय.
काय कार्यक्रम?
इकडे या की.
अर्चनाताई.
बोला, काय म्हणता
कशाबद्दल बोलाय सांगा ना.
तुम्ही? कॅमेऱ्या पुढे आला, बोला.
हो आलोय.
काय इथं कार्यक्रम होता?
कार्यक्रम आहे म्हणलं अर्चनाताईंना प्रवेश केला राष्ट्रवादीमध्ये, त्या संदर्भात आम्ही जमलेलो आहोत इथं.
हम्म. हम्म. हम्म.
आणि त्या धडाडीच्या कार्यकर्ते आहेत आणि त्यांच्यात हिंमत आहे काम करण्याची, म्हणून त्यांना ह्यावेळेस त्यांना संधी द्यायचा आमचा विचार आहे आणि त्या काम करणार नक्की शंभर टक्के.
हम्म. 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 कुठून आला तुम्ही?
आम्ही एरंडगाव जवळ देऊ म्हणून आलेलो आहे.
काय मामा त्या पिशवीमध्ये? हा, काय नाव काय नाव आहे तुमचं?
सुपारी आहे का? लक्ष्मण नारायण पाटील.
पिशवीत दुसरं काय आहे का वाटलं?
नाही नाही, दुसरं कशाला काय आणू, काय नाही, निवांत आहे.
मग काय वाटतं बरं आता इथं आता अर्चना ते येणार?
समाधान वाटते.
हां, काय होईल आता?
हम्म. काय आता होईल वाटाले मला तर, मग काय होईल ते होईल आता. मला आम्ही दहा अकरा जण हो वाणीवाडीची.
किती लोक किती लोक आला? होय, बघा अर्चनाताई पाटील यांचं इथं स्वागत होणार आहे. इथं काही कार्यकर्ते पण आलेले आहेत. कुठून आला तुम्ही?
ढोकी ढोकी.
काय आता इथं स्वागत होणार आहे?
ते आल्यानंतर फक्त त्यांना हार तुरे घालून त्यांचं स्वागत होणार आहे.
हम्म.
हां,
काय होईल वातावरण जिल्ह्यामध्ये कसं आहे?
वातावरण चांगलं आहे, कारण त्यांचे पती राणा राणा जगजितसिंह पाटील यांनी भरपूर काम केलेले आहेत शेतकऱ्यासाठी, सगळ्यांसाठी, कारखान्यासाठी.
हम्म. हम्म. हम्म.
त्याचा परिणाम त्यांना मिळणार.
हम्म.
हां, राणादादाच्यामुळंच हे अर्चनाताई त्याला प्र प्राधान्य मिळणार,
हम्म.
लोक त्यांना पसंत करणार.
काय सांगाल?
आणि आणि ते जिल्हाध्यक्ष असताना सुद्धा, उपाध्यक्ष असताना सुद्धा त्यांनी भरपूर काम केलेले आहेत.
पण अर्चनाताई पाटलांनी आतापर्यंत सगळ्या घड्याळाच्या चिन्हावरच निवडणूक लढवल्यात,
मग <laughs> हो, बरोबर बरोबर.
पहिल्या बी पहिल्या गाड्या हा, आता बी पहिल्या बी दोन्ही बी.
लढवल्यात का नाही? काय त्याच्यावर काय वाटतं?
हं. नाही नाही, फरक पडतोय ना.
हम्म.
त्यांनी कामाचं प पावती पोच केली ना त्यांनी, कामं भरपूर केली त्यांनी, कामामुळे फरक पडतोय.
हम्म.
घड्याळावर लिहिलं लिहिलं ना, त्यामुळे त्यांना भरपूर लीड मिळणार.
अच्छा,
कमळावर लीड कमी मिळायची, पण बा घड्याळावर भरपूर लीड मिळेल.
होय.
हो.
काय तुम्ही पण आहे तिथं आता आलेले, काय सांगाल बरं, कशी परिस्थिती आहे आता सध्या इथं स्वागत होणार आता?
आपल्या उस्मानाबाद धाराशिव लोकसभेसाठी आता महायुतीकडून अर्चनाताई यांना उमेदवारी दिलेली आहे. तर त्या आम्ही आपल्या जिल्ह्यामध्ये ते आज मुंबईहून इकडे येत आहेत, तर त्यांचं आम्ही जल्लोषात कार्यकर्ते म्हणून त्यांचं स्वागत करण्यासाठी रांजणीहून आम्ही आलेलो आहे कळंब तालुक्यामधून. तर आमचे उपसरपंचसुद्धा आलेले आहेत रांजणीचे. तर एकदम अतिशय आणि जवळजवळ दोन अडीच लाखानं आमचा धाराशिव उस्मानाबाद लोकसभा निश्चित विजयी होईल ही आमची. आणि तळागाळातल्या कार्यकर्त्यापर्यंत जाऊन आम्ही एक चांगली लढाई मोदी साहेबांना पंतप्रधान करण्यासाठी एक आम्ही एक आमचा एक प्रतिनिधी लोकसभेत पाठवणार आहोत.
बघा इथं अर्चनाताई पाटील यांचं इथं आता स्वागत होणार आहे. काय सांगाल, स्वागत होणार आहे आता ताईंचं?
अतिशय आम्ही उत्तम. एकच मिनिट हा प्रशांतराव, एकच मिनिट.
अतिशय आम्ही उत्तम पद्धतीने स्वागत करून आम्हाला विश्वास आहे की अर्चनाताई पाटीलला एक उमेदवारी देऊन महायुतीनं एक नारी शक्तीला जबरदस्त असं अ, अ, मो मोदी सरकारनं विजयी होऊन योगदान दिलेलं आहे. आणि खरंच निश्चितच आम्ही अ, अ, पूर्ण धाराशिव जिल्हा आम्ही आशीर्वाद देऊ आणि युवकच्या तालुका अध्यक्ष नात्याने मी विश्वास देऊ शकतो की आम्ही निश्चितच अ, ताईला खूप प्रचंड मताने विजयी करून देऊ. आणि आपले जे जिल्हाध्यक्ष आहेत माननीय श्री महेंद्र दुर्गुडे साहेब यांनी गेले सहा महिनेपूर्वीपासूनचे गेले एक वर्षपूर्वी अतिशय तयारी चांगली करून घेतलेली आहे आणि आम्हाला सर्वांची इच्छा होती. आणि एक प्रकार असं म्हणलं जातं की दाजीचा ग- नाराज झालेत असं असं काहीच नाही. आम्ही दाजी वगैरे सर्व मिळून आम्ही अर्चनाताईंना खूप खूप प्रचंड मत
सुरेश बिराजदार दाजी आज इथं उस उस्मानाबाद धाराशिवमध्ये एक बैठक घेतात, तुम्ही तिकडे गेलते, काय त्यांच्याशी संपर्क झाला का?
येस, मग दाजीचा मला सकाळी फोन आला होता की बालाजीराव आपल्याला समजा चर्चा वगैरे करून आपल्याला पूर्ण बैठक घेऊन जे काही आपले समजा नाराज झालेत आपले काय आपले हितचिंतक आपले कार्यकर्ते त्यांना सर्वांना समजावून सांगून आपल्याला ताईला प्रचंड मताने निवडून द्यायचं असं दाजींना स्पष्ट सांगितलेलं आहे. आणि आम्हाला विश्वास आहे की निश्चितच ताई आम्ही ताईला निवडून देणार. ल लढत तर तेच आहे, फक्त उमेदवार बदल आहे आणि उमेदवार का बदल आहे ते नारी शक्ती निश्चित आम्ही जाणून दाखवू.
महायुतीच्या उमेदवार अर्चनाताई पाटील यांचं आता इथं थोड्याच वेळामध्ये आगमन होणार आहे. इथं कार्यकर्ते आलेले आहेत, महायुतीचे कार्यकर्ते आहेत, वेगवेगळे गमजे गळ्यामध्ये आहेत त्यांच्या, कोणाच्या गळ्यात घड्याळाचा आहेत, कोणाच्या गळ्यात कमळाचा आहे, तर कोणाच्या गळ्यात. काय सांगाल, कशी परिस्थिती आहे आता इथं?
परिस्थिती अगदी उत्तम आहे आणि निवडून येणारा जो कॅन्डिडेट आहे अर्चनाताई पाटील यांचा ग्राउंड लेवलवर जे काम पाहिलं आपण तर हा महिलामध्ये एक नंबरचं काम आहे आणि सर्रास आपण ह्या आत्तापर्यंतच्या आपल्याला जे ताफा दिसत आहे याच्यावरून येणारा निकाल आपल्याला कळेल की इथं विजय कुणाचा कुणाचा होणार आहे आणि महायुतीच्या उमेदवार एक सक्षम उमेदवार आपल्याला भेटलेला आहे सो अर्चनाताई पाटील आणि नक्कीच विजय होईल.
इकडे काय महिला पण आलेल्या आहेत, बघूया बोलतात का, बसलेले दिसतात तिथं महिला आहेत तिथं. काय सांगाल हो ताई, कुठून आले तुम्ही, कुठून आले?
कामेगाव.
बरं, आता इथं काय अर्चनाताईचं स्वागत होणार आहे, काय वाटतं?
चांगले आहे, म्हणजे एकमेव नेतृत्व म्हणजे अर्चनाताई पाटील, कारण कामगिरी तशी केली आहे ताईंनी.
बरं,
महिलांना न्याय मिळवून देणं किंवा गोरगरिबांना गरजू व्यक्तींना मदत करणं, म्हणजे दवाखाना असेल किंवा आता आमच्या गावातील म्हणलं तर कामेगावातील अं, नाही म्हणलं तर पंधरा लोकांचं म्हणजे किडनी स्टोनचं ऑपरेशन असेल किंवा इतर बायपास सर्जरी असेल, दहा ते पंधरा लोकांना मोफत म्हणजे जाण्यासहित सुद्धा, म्हणजे आता ट्रॅव्हलिंगचं भाडं सुद्धा त्यांनी दादांनी दिलेलं आहे.
कुठून आले तुम्ही?
कामेगाव.
बरं, आजी तुम्ही पण आला इथं? हां, काय नाव आहे तुमचं?
कामेगावूनच आलंय. वच्छला अभिमान कसबे.
काय इथं कार्यक्रम काय आता? थांबा इकडून येतो मी, इकडे करा असं चारा इकडे करा, थांबा. काय कार्यक्रम आहे इथं आता,
कार्यक्रम अर्चना ताईचा कार्यक्रम आहे ना.
काय आहे?
आता ते इथं आल्यावर आमच्या अमृतानं सांगितलंय आहे की आमच्या कामेगावला येतात त्या,
अर्चनाताईची तुमची ओळख कशी काय, कशाला आलते तिथं?
येतात असेच भेट द्यायला हे.
हम्म, हम्म.
हो,
महिलामध्ये संपर्क जास्त आहे असं वाटतंय का?
जास्त महिलामध्येच आहे, त्यांना ओळखतात ती आम्हाला, आम्ही पण त्यांना ओळखतोय.
हम्म.
इथं बघा, इथं अर्चनाताई पाटील यांच्या स्वागताची तयारी करण्यात आलेली आहे. जिल्ह्यातील महिला पदाधिकारी असतील, पुरुष मंडळी असतील, मोठ्या प्रमाणामध्ये कार्यकर्ते दाखल झालेले आहेत. इथं महिला पण आलेल्या आहेत. काय सांगाल, कुठं अं, काय नाव तुमचं?
मी अस्मिता शिवदास कांबळे.
बरं,
आज आमच्या अर्चनाताई पाटील, आमच्या आदरणीय वहिनी साहेब यांना लोकसभेची उमेदवारी मिळालेली आहे.
हां,
त्याच्यामुळं त्यांचा आमच्या जिल्ह्यामध्ये स्वागत करण्यासाठी आम्ही महिला इथं जमा झालेलो आहोत.
बरं, किती महिला आल्या तिथं काय?
इथं आता हजारोच्या संख्येने महिला येतील आणि काही दाखल झालेले आहेत, काही येत आहेत आता. आणि महिलांमध्ये आमच्या खूप आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण आहे. प्रत्येकीची अशी रिॲक्शन आहे की वहिनींना म्हणजे आमच्या अर्चनाताईंना उमेदवारी मिळाली आहे म्हणजे आम्हालाच लोकसभेची संधी मिळाली असं वाटतं आणि स्वतःलाच खासदार झाल्यासारखं वाटतं, असा फील महिलांमध्ये आहे.
अच्छा, पुढं कसं नियोजन असेल बरं आता एकंदरीत काय वाटतंय?
महिला तर आम्ही सगळेजण खूप ताकदीने वहिनींच्या पाठीशी आहोत, कारण खूप आत्मीयतेने, तळमळीने महिलांना म्हणून महिलांना ओळखून त्यांच्या गरजांप्रमाणे त्यांची जाणीव ठेवून वहिनींनी खूप काम केलेलं आहे. याच्या अगोदरपासून जवळपास प एक अठरा वीस वर्षापासून वहिनी महिलांच्या आणि या सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये काम करत आहेत. लेडीज क्लब असो, जिल्हा परिषदच्या माध्यमातून असो किंवा राणादादांची विधानसभा, डॉक्टर साहेबांची लोकसभा, या विविध स्तरावर त्यांनी काम केलेलं आहे आणि त्यामुळं त्यांना सगळ्या प्रश्नांची जाण आहे, सगळ्या विषयांची त्यांना अभ्यास आहे. त्याच्यामुळं हे कामाला अभ्यासू आणि उच्च शिक्षित चांगलं नेतृत्व आम्हाला भेटतं हे खरंच आमच्यासाठी खूप भाग्याचं आहे. राणादादा सबंध जिल्ह्याचे नेते म्हणून सगळ्या तळागाळातल्या जनतेसाठी, युवक असतील, मागासवर्गीय असतील, महिला असतील, शेतकरी, शेतमजूर, प्रत्येकासाठी खूप आत्मीयतेने काम करतायत आणि खरोखर आम्हाला त्याची एक फलश्रुती झाल्यासारखी वाटते की महिलांच्या प प्रश्नाकडे जे दुर्लक्ष होत असतं ते यापुढं कधी होणार नाही आणि वहिनी आता त्या गोष्टीसुद्धा कसर भरून काढतील. धाराशिव जिल्ह्याचं नाव आमचं महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये पोहोचवलं ते वहिनींनी त्यांच्या कारकिर्दीमुळं आणि शिक्षण, आरोग्य, समाज कल्याण प्रत्येक ठिकाणी काम करून त्यांनी आमची जिल्हा परिषद खूप गाजवली होती. तसंच आमच्या म्हणजे ह्या उस्मानाबादच्या धाराशिवच्या धारासूर मर्दिनी संसदेत सुद्धा आमच्या जिल्ह्याचं नाव आणखीन वाढवतील, नाव लौकिक वाढवतील असा आम्हाला खूप विश्वास आहे. आणि सगळ्यांच्या जेवढ्या अपेक्षा आहेत त्याहीपेक्षा खूप मोठा विश्वास वहिनीच्या पाठीमागे आहे आणि ती निष्ठा नक्कीच कामाला येणार आहे. कारण कधीही फक्त वैयक्तिक राजकारण किंवा याच्या पलीकडे जाऊन अगदी लोक विचार करणार नाही, कल्पना करणार नाही अशा वेगवेगळ्या गोष्टीचा विचार करून प्रकल्प हाती घेतलेले आहेत, ते मार्गी लावण्यासाठी सातत्याने प्रयत्न केलेले आहेत. टेक्निकल टेक्स्टाईल पार्क असो किंवा आमचा पाण्याचा प्रश्न असो, युवकांच्या बेरोजगारीचा प्र प्रश्न असो, प्रत्येक गोष्टीला न्याय मिळवून देण्यासाठी आणि कार्यकर्ता हा त्याच्या कुटुंबात आणि तो वैयक्तिक आपल्या आत्मनिर्भर झाला पाहिजे यासाठी राणादादा खूप प्रयत्नशील आहेत. त्यामुळं प्रत्येक गावातून, प्रत्येक सामाजिक समाजातल्या प्रत्येक स्तरामधून वहिनींच्या पाठीशी आम्ही सगळेजण खूप खंबीरपणे उभे आहोत.
महत्त्वाचा प्रश्न आहे, अर्चनाताईंनी आता ही तिसरी वेळेस आहे, सलग तीन वेळा, आता तिसरी वेळेस आहे, घड्याळावरच निवडणूक घड्याळ चिन्हावर लढवलेली आहे, आता पण घड्याळच मिळालं आहे.
<laughs> ते काहीतरी योग असेल त्यांचा, कारण डॉक्टर साहेबांच्या वेळेस पण आम्ही राष्ट्रवादीकडून लढलेलो होतो आणि म्हणजे घड्याळच चिन्ह होतं. राणादादा लोकसभेला लढले त्यावेळेलाही घड्याळ चिन्ह होतं आणि आताही योग असा आला आहे की घड्याळच चिन्ह मिळालेलं आहे. पण असो, परिस्थिती काही असो आणि जिन चिन्ह आणि पक्ष कुठलाही असो, आम्हाला महायुतीच आहे.
असं नाही, पण राष्ट्रवादी घड्याळ जे होतं राष्ट्रवादी शरद पवार गटाचंच होतं आणि प्रवेश इकडे केला आहे त्यांनी, मग ते राष्ट्रवादीचा पहिला राजीनामा दिला होता का अर्चनाताईंनी? काही विषय माहिती आहे का तो?
राजीनामा राजीनामा नव्हता दिला आणि मुळातच
मग अर्चना ते राष्ट्रवादीचंच होत्या का? अजून पण आहेत?
नाही. आम्ही आम्हाला केंद्र स्तरावर मोदीजी जे काम करतायत आणि महिलांसाठी ज्या काही योजना राबवलेल्या आहेत त्यामुळे आम्ही मोदीजींच्या पाठीशी आहोत. आणि भारतीय जनता पार्टी म्हणून असेल किंवा मोदीजींचा काम म्हणून असेल, सबंध महिला आम्ही मोदीजींच्या ह्या कामामुळं खुश असल्यामुळं आणि आम्हाला त्याबद्दल खूप विश्वास आहे की आमच्याबद्दल चांगला विचार करतात आणि बदल होतोय महिलांमध्ये सुद्धा, त्यांच्या परिस्थितीमध्ये सुद्धा. त्यामुळे आम्ही मोदीजींच्या याच्या पुढं आम्ही आहोतच.
यापुढं तर तेहतीस टक्के आरक्षण यापुढं तर महिलांसाठी मोदीजींनी तेहतीस टक्के आरक्षण आमदार आमदारकीसाठी पण आणि खासदारकीसाठी पण असणार आहे.
काय म्हणले?
स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये होतं, पण आता तर त्याच्या पुढच्या महिलांना संधी उपलब्ध करून दिलेल्या आहेत. महिलांमधले नेतृत्व त्यांनी ओळखलेलं आहे, कारण एक महिला सकाळी उठल्यापासून तिच्या घराचं, कुटुंबाचं नेतृत्व तर करतच असते.
हो आजी, कुठं चालले? कुठं चालला हो तुम्ही? कुठून आले? कुठून आला
अर्चना ताई येईल म्हणून आलो इथं.
तुम्ही? कुठून आला होता?
पाठवा.
बरं, हो, कोण यायला लागले दादा? आजी या बरं आजी इकडं.
आम्ही पाठवा देऊन आलो तो.
कुठून? हां या या पुढे या. कुठून आला?
पाठवा देऊन.
कशाला?
ए मीटिंग आहे म्हणून आला ताईची, अर्चना ताईची.
आणि अर्चना ताई तुमची ओळख आहे का?
हाय की.
कसं काय?
कसं काय आमच्या गाव गावाला येते त्या, बोलते त्या.
काय म्हणतात आल्यावर?
शी करता गावाचं नाही विकास हे करता, चांगलं करता म्हणून बोलते त्या.
हां मग आता काय करणार हो तुम्ही इथं त्यांना भेटणार आहे?
हां. हां, भेटणार.
भेटून भेटून बरं, आता खासदार होणार आहेत अर्चना ताई, खासदार आता त्यांना उमेदवारी भेटलेली आहे खा लोकसभा लढवायची, माहिती आहे का तुम्हाला?
हां,
माहिती आहे?
माहिती आहे.
होय हो, तुम्हाला?
हो हो, माहीत आहे. ताई खासदार होणार आहे ती माहीत आहे आम्हाला.
होय
आम्ही त्यांना सहकार्य करणार आहोत.
हो, काय सांगाल?
सहकार्यच करणार आहोत आम्ही पण.
बरं, बघा इथं आता अर्चनाताई पाटील येणार आहेत, महायुतीच्या उमेदवार आहेत. आता तामलवाडी या ठिकाणी टोलनाका आहे, या टोलनाका परिसरामध्ये त्यांचं इथं स्वागत होणार आहे. महिलांमध्ये अर्चनाताईंचा दांडगा संपर्क आहे आणि इथं महिलासुद्धा खूप मोठ्या प्रमाणात आलेल्या आहेत, पुरुष मंडळीसुद्धा आलेले आहेत, महायुतीचे कार्यकर्ते आलेले आहेत. यांच्या इथं आता समक्ष आता इथं अर्चनाताई पाटलाचं हे कार्यकर्ते स्वागत करणार आहेत आणि त्याच्यानंतर अर्चनाताई पाटलांचा जिल्ह्यामध्ये प्रवेश होणार आहे.
तुम्हाला राजकीय बातम्या, ग्रामीण भागातील घडामोडी पाहायच्या असतील उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील, तर आताच आमच्या चॅनल सबस्क्राईब करा. असे काही वेगळे विषय असतील तर खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरला तुम्ही थेट संपर्क करू शकता. कॅमेरामन खंडू ओबळेसोबत मी हुकमत मुलानी, उस्मानाबाद, धाराशिव.